Bhima Koregaon गेले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले भीमा कोरेगाव,
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, 1 January भीमा कोरेगाव जे काही शौर्य दिवस येत आहे मित्रांनो, त्यावरती आपण स्पेशल जे ते स्टेटस जे ते क्रिएट केला. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ ते इंटरेस्टिंग झालेलंच आहे मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशाच पद्धतीने नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मग मित्रांनो, पुढचे तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो, चला तर आजच्या एडिटिंगला सुरू करूया. तुम्हाला सर्वात आधी काय करायचं, Alight Motion open करून घेतल्यानंतर तिथं प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकेपट इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या Alight Motion ॲपमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आता, अशा पद्धतीने बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे मी प्रोजेक्ट ॲड करून दिला, तर इथे तुम्ही फोटो रिप्लेस करू शकता. तर तुम्हाला करायचे असतील तर, नाही करायचे तर ठीक आहे. तर तुम्हाला फोटो जर रिप्लेस करायचे असेल तर मी सांगून देतो. तर तुम्हाला बॅकग्राऊंडच्या इमेजवरती टच करायचं, कलर अँड फिलमध्ये जायचं, इथे स्टारच्या ऑप्शनवरती टच करून जिथून करून तुम्ही कोणता पण एक इमेज सिलेक्ट करून ॲड करू शकता. तर मी आता जे नाही करणार मित्रांनो, तर इथे ॲड करावं लागेल, ते सध्या जर रिप्लेस झाले आहे. तर आपण काय करू मित्रांनो, आपण जेथे पुन्हा तोच इमेजेस इथे सिलेक्ट करून ॲड करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, तर अशा पद्धतीने ॲड करून घेतलं आहे. करून झाल्यावरती या ग्रुप लेअरवरती टच करायचं, एडिट ग्रुपवरती टच करून जे काही तुम्हाला इथे फोटोज म्हणून नाव दिसत असेल त्या फोटोवरच्या ग्रुपवरती टच करून तुम्हाला एडिट ग्रुपवरती जाऊन इथून जेथे इमेजेस तुम्ही रिप्लेस करू शकता मित्रांनो. तर तुम्ही हे जे ते सर्व काम करून घ्यायचं, तुम्हाला जसं करायचं असेल तसं. तर करून झाल्यावरती मित्रांनो, तुम्हाला सिम्पली काय करायचं आता 3.16पासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथून जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि जे काही सैन्य शूरवीर होते मित्रांनो, सैन्य, त्यांचे फोटो मी दिलेले आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मटेरियलमध्ये, ते तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो, इथे आपण जे काय करायचं मित्रांनो, एक एक इमेजेस करून घेते आपण 4.5च्या रेशोमध्ये ॲड करून घेतो. तर मित्रांनो, तुम्ही पण इमेजेस अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. तर इथे मी जे ते ॲड करून घेतो आणि काय करायचं मित्रांनो, मी थोडेसे इमेजेस ॲड करून घेतो तुम्हाला सांगत सांगत. तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पण फोटो ॲड करायचे. तर अशा पद्धतीने मी जे ते इमेजेस 4 ॲड केलेले आहेत मित्रांनो. तर केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता जास्त ॲड करणार नाही मित्रांनो, तर सेक्युपेट एकच आहे आणि सोपा पण आहे मित्रांनो, काही विषय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं 3.16पासून येऊन प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेनजी आणि बॉर्डर पेनजी ॲड करून घ्यायचं. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो.
तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पेज ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन लावून घ्यायचं आहे. इमेजेस तुम्ही व्यवस्थित पद्धतीने 4.5 रेशोमध्ये ॲड करा, काय विषय नाही. तर फर्स्टला येऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक बॉर्डर पेज दिलेली आहे. बॉर्डर पेज तुम्ही येथे ॲड करून घ्यायचे. तर इथे मी ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने पण आपण लगेच बॉर्डर पेज पण ॲड करून यावाल्या ऑप्शन जाऊन लांबून घेतलेले आहे. तर तुम्हाला आता इथे फर्स्टला यायचं मित्रांनो, जिथून आपण इमेज स्टार्ट केले तिथे यायचं 3.16पासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक शौर्य दिन म्हणून एक पेज दिलेली आहे मित्रांनो. ती वाली पेज ॲड करून व्हिडिओच्या शेवटला जाऊन इथे आधी हिला लांब करून घ्या आणि मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन जरा छोटं करून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये खालती खेचून व्यवस्थित पद्धतीने सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने करून घेतो आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित पद्धतीने प्रोसेस करून घ्यायची मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपले जिथे इथपर्यंत स्टेटस क्रिएट झालेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आता याला सेकीपोर्ट लावण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आलं की सेकीपोर्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. मी जे दिलेले आहे तुम्ही इम्पोर्ट केला असेल तर आपला एकच सेकीपोर्ट असणार, त्या फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटर दिसत आहे ती कॉपी पेस्ट करून बॅक यायचं आहे. बॅक आलं ते मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, हे जे आपले एक एक इमेजेस आहेत मित्रांनो, ती एक एक इमेज अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची मित्रांनो. तर एकच सेकीपोर्ट असेल मित्रांनो आणि सोपा पण असणार आहे. तर तुम्हाला जस्ट काय करायचं मित्रांनो, फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. फक्त सर्व फोटोला एकच इमेजेसला जे काही इफेक्ट पेस्ट करायचं मित्रांनो, जेवढे पण इमेजेस असतील तेवढ्या इमेजेसला एकच इफेक्ट लावून घ्यायचा. तर तुमचं पूर्णपणे स्टेटस एकदम भारीमध्ये बनवून रेडी होईल. तर मित्रांनो सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला सर्च आयकॉनवरती टच करायचं, खाली एक्सपोज बटनावरती टच करून जे काही तुमचं आजचं स्टेटस असणार तुमच्या घरी सेव्ह करून घ्यायचं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही इंटरेस्टिंग वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल तो ऑल सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन नवीन जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो आजच्या व्हिडिओत भेटूया का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.